दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी कोकरूड पोलीस ठाणे हद्दीत सकाळी अकरा वाजून चोवीस मिनटं ते दोन वाजून पंधरा या वेळेत चांदोली धरण ब वर्ग मर्मस्थळ येथे असणाऱ्या जलविद्युत निर्मिती प्रकल्प या ठिकाणी बॉम्ब डिस्पोजल व मॉब ड्रिल घेण्यात आले. सदर बॉम्ब डिस्पोजल व मॉबसाठी चौदा पोलीस अधिकारी व पासष्ट अंमलदार तसेच एस आय डीचे दोन अधिकारी, आय बीचे दोन अधिकारी, ए टी एसचे एक अधिकारी, दोन अंमलदार, सुरक्षा शाखेचे एक अधिकारी व दोन अंमलदार, क्यू आर टीचे एक अधिकारी, दहा अंमलदार, बी डी डी एसचे एक अधिकारी, सहा अंमलदार, शिराळा तहसीलदार श्यामला खोत यांच्यासह शिराळा तहसीलदार कार्यालयातील तीन कर्मचारी, तीन ॲम्ब्युलन्स, दोन डॉक्टर, बारा मेडिकल स्टाफ, शिराळा नगरपंचायतचे दोन कर्मचारी, इस्लामपूर नगरपालिका येथील फायर ब्रिगेडसह चार कर्मचारी, पाटबंधारा विभागाचे दोन कर्मचारी इत्यादी मनुष्यबळ वापरण्यात आले. तसेच एक फायर ब्रिगेड, तीन ॲम्ब्युलन्स, चारचाकी सहा सरकारी वाहने, दोन मोटरसायकली वापरण्यात आल्या. सदरचे मॉबड्रिल संपल्यानंतर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग यांनी दहशतवादी हल्ला झाल्यानंतर करण्यात येणाऱ्या उपाययोजनाबाबत सर्व पोलीस अंमलदार व व इतर स्टाफ यांना योग्य त्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या व मॉब ड्रिल संपवण्यात आले.
चांदोली धरण येथील जलविद्युत निर्मिती केंद्राच्या इथं सुरक्षा अनुषंगाने ड्रिल घेण्याबाबत सांगली पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक यांच्या वतीने सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने पूर्ण प्रशासनाला, फक्त पोलीस प्रशासन नाही, महसूल आणि अनुषंगिक मेडिकल आणि फायर ब्रिगेड यांचा रिस्पॉन्स टाईम कसा राहील, त्या पद्धतीने कशी परिस्थिती हाताळली जाईल याचे संदर्भात आज एक मॉक ड्रिल घेण्यात आली. सकाळी साधारणतः साडे अकरा वाजता ही मॉक ड्रिल सुरू होऊन आता या दोन वाजेपर्यंत ती संपलेली आहे. यामध्ये पोलीस प्रशासनातील शिराळा आणि वाळवा वाळवा तालुक्यातील सर्व सहा पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, त्याच पद्धतीने सांगली पोलीस दलातील बी डी डी एसचे पथक, क्यू आर टी पथक, डॉग स्क्वॉड हे या ठिकाणी हजर आले होते. तहसीलदार शिराळा हे या ठिकाणी तालुका दंडाधिकारी म्हणून उपस्थित होते. त्याच पद्धतीने व वैद्यकीय क्षेत्राचे तीन ॲम्ब्युलन्सची वाहनं, डॉक्टर आणि फायर ब्रिगेड इतका सर्व लवाजमा इथं होता. आणि ज्या ड्रिलमध्ये अतिरेकी हमला झाल्यानंतर करावयाची जी एस ओ पी आहे त्या पद्धतीनं आज इथं मॉक ड्रिल पार पडलेली आहे. बस.